कुबेरांच्या हातातील मुंगूस, धनाचा गुप्त पौराणिक संदेश. कुबेरांच्या हातात आपण नेहमी सुवर्ण पाहतो, खजिना पाहतो, पण नीट पाहिलं तर एक छोटासा प्राणी आहे त्यांच्या हातात, तो आहे मुंगूस. धनाच्या देवाच्या हातात मुंगूस का? आणखीन एक प्रश्न, काही मूर्तींमध्ये त्या मुंगुसाच्या तोंडातून सुवर्ण आणि रत्ने बाहेर पडताना दाखवतात. धन देणारा देव खजिना हातात न धरता हा प्राणी का धरतो? आज आपण उलगडणार आहोत धनाचा सर्वात गुप्त पौराणिक संदेश. पुराण काळात एकदा देवसभेत एक प्रश्न उपस्थित झाला. काही लोकांकडे धन येतं पण थांबत नाही, तर काही लोकांकडे थोडं येऊनही दीर्घकाळ टिकतं. असं का? हा प्रश्न थेट कुबेरांकडे वळवण्यात आला. कुबेर काही बोलले नाही. त्यांनी ना खजिना उघडला ना सुवर्ण दाखवलं. त्यांनी फक्त आपल्या हातातील मुंगूस पुढे धरला. देव अचंबित झाले. कुबेर म्हणाले, धनाचा खरा शत्रू दारिद्र्य नाही, तो आहे लोभ. पुराणांमध्ये साप हा लोभ, आसक्ती आणि विषाचं प्रतीक आहे आणि मुंगूस हा सापाचा नैसर्गिक शत्रू, म्हणजेच लोभाचा नाश, धनाचं रक्षण. तेव्हा देवांनी पाहिलं, मुंगुसाच्या तोंडातून सुवर्ण, मणी, रत्ने बाहेर पडत होती. कुबेर म्हणाले, धन गिळू नकोस, धन वाहू दे. मुंगूस धन गिळत नाही, तो ते बाहेर ओकतो. हा योगायोग नाही, हा संदेश आहे. जे धन अडकतं ते सडतं, जे धन वाहतं ते वाढतं. म्हणूनच कुबेराच्या हातात खजिना नाही, खजिन्याची गुरुकिल्ली आहे. ही संकल्पना फक्त हिंदू पुराणात नाही, बौद्ध परंपरेत कुबेरांना वैश्रवण म्हणतात आणि त्याच्याही हातात मुंगूस आहे. म्हणजेच हा संदेश अत्यंत प्राचीन आणि सर्वमान्य आहे. ही कथा आपल्याला शिकवते, मुंगूस सांगतो, धन साठवू नकोस, धन वाहू दे. लोभ मार आणि समृद्धी आपोआप येईल. धनाचा शत्रू दारिद्र्य नाही, त्याचा शत्रू लोभ आहे. जिथे लोभ नष्ट होतो तिथे कुबेराचा आशीर्वाद आपोआप प्रकट होतो.